आम्ही सर्व बाईक घेऊन निघालो आहे. आणि ही बघा इथली नदी मस्तपैकी. इथे मासे वगैरे पकडायला येतात लोक. आणि पावसाचं वातावरण झालं त्यामुळे सगळीकडे चिखल आहे. आणि निसर्गाचा आनंद घेत आम्ही जातोय जव्हारमध्ये. आजूबाजूला मस्तपैकी झाडं आणि पावसाचं वातावरण असलं की खूपच भारी वाटतं. हे बघा आजूबाजूला सुंदर झाडं, हिरवागार निसर्ग आणि मी एकटाच बाईकवर बसून मस्तपैकी मजा घेतो या सगळ्यांची. आणि जवळपास आता आम्ही एका गावाच्या ठिकाणी आलो आहे आणि हा हायवे खूपच भारी आहे. हे दोघं आपला मदनभाई आणि राहुलभाई फुल बाईक मोडमध्ये आणि दादाच्या मागे बसून जी व्हिडिओ काढण्यात मजा आहे ना ती कशातच नाही. फुल एकदम छान वाटतंय मस्तपैकी एकदम. आणि हा हायवे सीधा जव्हारला जातो. सो थोड्याच वेळात आपण आता संकेत भाईला भेटू आणि मग.